शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक सहा सात दोन हजार चोवीसचं लोडिंग बघतोय आपण कोनोकार्पस. कोनोकार्पस म्हणजे सजीव कंपाऊंड. दोन फुटाला लागवड करायची आणि एका वर्षात बावीस ते पंचवीस फुटापर्यंत वाढ होणारे कोनोकार्पस. कोनोकार्पस जर म्हटलं तर हे कंपाऊंडसाठी आपल्याला बंगल्याच्या बाजूला असेल, अपार्टमेंटच्या बाजूला असेल, या शेतीच्या बांधावरती जरी लावायचं असेल तर सजीव कंपाऊंड, जे झाड आपल्याला चाळीस फूट उंची आणि बरेच वर्षे कंपाऊंड एक चांगलं काम करतं. तर कोनोकार्पस जर आपण शेताच्या बांधावरती तसेच अपार्टमेंट असेल, कॉलेज असेल, विद्यापीठ, पेट्रोल पंप, अगदी घराच्या बाजूला कंपाऊंड म्हणून याचा वापर चांगला करू शकतो आहे. तीन किलोच्या बॅगमध्ये रोप असतं. पासष्ट रुपये किंमत आहे जी इथं नर्सरीमध्ये जाग्यावरती. बुकिंगनंतर ही रोपं आपल्याला घरपोच मिळतात महाराष्ट्रात सर्व ठिकाणी. तुम्हाला तर माहीत आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आणि जिथं आपल्याला कोनोकार्पस अगदी तयार झाड बारा ते पंधरा फुटाचं पण मिळतं, जेणेकरून सजीव कंपाऊंड फास्टमध्ये होतं आणि आपल्याला चांगला रिझल्ट येतो. तर अशी रोपं घरपोच मिळण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी. चॅनलवरती नवीन असाल तर न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आता आपण हे कंपाऊंडला दोन दोन फुटाला ज्यावेळी लावतो त्यावेळी एका वर्षात ते बावीस ते पंचवीस फूट वाढतं आणि आपल्याला सजीव कंपाऊंड मिळतं. त्यासाठी हा कोनोकार्पस जो आहे हा बऱ्याच ठिकाणी आपण कॉलेज, विद्यापीठ, पेट्रोल पंप, मोठमोठे हॉस्पिटल, तसेच ज्या शहरामध्ये अपार्टमेंट झाले त्या ठिकाणी आपण हे कंपाऊंडसाठी कोनोकार्पस देत असतो. तीन किलोच्या बॅगमध्ये साडेचार पाच फूट उंची, पासष्ट रुपये किंमत. अशा प्रकारचे हे लोडिंग जे चाललेलं आहे श्री शंकर वरुटे साहेब, कुर्डुगाव, कोल्हापूर जिल्ह्यापासून साधारण एक सतरा किलोमीटरवरती कुर्डूमध्ये वरुटे साहेबांचा फार्म हाऊस आहे, त्या ठिकाणी लोडिंग चाललेलं आहे. अशा प्रकारचं जे कोनोकार्पस सरांचा फार्म हाऊस आहे आणि त्याच्या बाजूलाही कोनोकार्पस लावायचा आहे, जेणेकरून कोनोकार्पस सरळ वाढतो आणि वसब होत नाही आणि बारा महिने हिरवागार राहतो. यासाठी कोनोकार्पस ग्रीनरी येते, पानगळ होत नाही, दिसायला लूक चांगला आणि कंपाऊंड मजबूत. आज जनावरं येऊ शकत नाहीत आणि एका वर्षात बावीस ते पंचवीस फूट वाढते, खोड चांगलं मजबूत होतं आहे. अशा प्रकारचे कोनोकार्पसचं लोडिंग आपण पाहत आहोत. तीन किलोच्या बॅगमधील कोनोकार्पस.
उंची पण बघू शकताय. कंपाऊंडसाठी एक चांगला पर्याय आहे, जिथं आपण सिमेंटचा पोल लावून वाढवण्यापेक्षा कंपाऊंडसाठी हा कोनोकार्पस आपण लावू शकतो. बारा महिने हिरवगार आणि लागवड करताना दोन दोन फुटावरती लागवड करायची आहे. झाडं झपाट्यानं वाढतात आणि भिंत तयार होते आणि आपल्याला पाहिजे त्या साईजनुसार आपण त्याची छाटणी करू शकतो आहे. अशा प्रकारचे हे कोनोकार्पसचं महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, बुकिंगनंतर सर्व शेतकऱ्यांना घरपोच देणारी खात्रीशीर सल्ला व मार्गदर्शन. आपल्याकडे कोनोकार्पसबरोबरच महोगणी, मिलाडुबे असेल, त्याचबरोबर चंदनशेती असेल, अशी सर्व रोपं मिळत असतात. रोप लागवडीपासून आपल्याला सर्व नियोजन हे मिळत असतं. बघू शकतो आहे आपण अशा प्रकारचे लोडिंग श्री शंकर वरोटे सर कोरडूसाठी सिलेक्टेड रोपं भरली जातात, खराब रोप बाजूला काढलं जातं. बघू शकताय, लहान रोप आलं तर बाजूला काढलं जातं आहे. सर नमस्कार, बघितला का कोनोकार्पस? किती उंची सांगितलेली? कोनोकार्पसची उंची किती सांगितलेली? किती आहे उंची? बघू शकताय आजच्या व्हिडिओमध्ये आपले जे गाडी लोडिंग चालू आहे आणि बिझनेसमॅन व्यक्ती श्री शंकर वरुटे सर स्वतः गाडी लोडिंग करताना आपल्या इथं आलेले आहेत. सर, कशी काय झाडं वाढतात, कशी आता तुम्ही गेल्या वर्षी पण रोपं लावली आहेत, बोला, लाईव्ह चालू आहे.
छान आहे, छान आहे, छान आहे, छान आहे, छान आहे, छान आहे.
नर्सरीबद्दल आपल्याला काय वाटतंय?
ही सुंदर नर्सरी आहे. पस्तीस एकरामध्ये सुंदर आहे नर्सरी. हर तऱ्हेची झाडे आहेत. कोल्हापूरहून साठ किलोमीटर आलो, स्वतः घ्यायला, खरेदी करायला आलेलं आहे.
गेल्या वर्षी पण तुम्ही रोपं लावलेत,
नेलेले आहेत. पेरू नेला आहे, नारळ नेले, सुपारी नेले, लिंबू नेलेले आहेत.
बघू शकताय अशा प्रकारचे लोडिंग, खात्रीशी रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन.
हा.
चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. खात्रीशी रोपं अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.